राज्यात आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुती दोघांकडूनही मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. मात्र अद्याप जागा वाटपाचा तिढा हा दोन्ही बाजूला सुटलेला नाही. त्यामुळे kolhapur लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा नेमका कोणाच्या वाट्याला जाणार हे अद्याप अंधारातच आहे. महाविकास आघाडीकडून kolhapur लोकसभेसाठी अनेक जण इच्छुक आहेत. मात्र ही जागा कोणाला जाईल त्यावरून महाविकास आघाडीमध्ये चर्चा होऊनच उमेदवार दिला जाईल. मग तो सरप्राईज उमेदवारही असू शकतो, असे आमदार satej patil यांनी म्हटले आहे. यामुळे या जागेसाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराबाबत आणखी सस्पेन्स वाढला असून इच्छुकांमध्ये धाकधूक वाढली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू असून kolhapur लोकसभेसाठी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना काँग्रेसचा उमेदवार कोणत्या जागी हवा यासंदर्भात लिस्ट पाठवलेली आहे. या संदर्भात जागा वाटपात चर्चा होऊन लवकरच kolhapur लोकसभा कोणाला मिळेल हे स्पष्ट होईल. मात्र जागा कोणालाही गेली तरी महाविकास आघाडीचे सर्वाधिक खासदार निवडून येण्यासाठी काँग्रेसचे प्रयत्न करेल. तिन्ही पक्षांपैकी जागा कुणाला मिळणार यापेक्षा भाजप विरोधात लढणे हीच आमची भूमिका आहे, असं satej patil यांनी सांगितले. सध्या kolhapur मतदारसंघात 5 जण इच्छुक आहेत. जागा निश्चित झाल्यानंतर महाविकास आघाडीतील पक्षाशी चर्चा करून उमेदवार ठरवला जाईल. मग या लोकसभेसाठी सरप्राईज चेहरा येऊ शकतो. या ठिकाणी निवडून येणारा उमेदवार आम्ही देणार आहोत, असे म्हणत satej patil यांनी kolhapur लोकसभा जागेसाठी सस्पेन्स आणखी वाढवला आहे.